विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेत आपण आकलन या घटकावरील सूचनापालन हा जो पहिला प्रश्न प्रकार आहे, या सूचनापालन या घटकावरील प्रश्न क्रमांक सहा या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांना अभ्यासत आहोत. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, या ओळीत तीन अक्षरी शब्दांची संख्या किती आहे? पहा, या प्रश्नामध्ये जे वाक्य दिलेलं आहे त्या वाक्यामध्ये तीन अक्षरं असणारे शब्द किती आहेत हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर या ठिकाणी पाहिलं तर असावा हा या ठिकाणी तीन अक्षर असणारा पहिला शब्द मुलांना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर सुंदर, बंगला, चंदेरी, सोनेरी, चांगला, तर तीन अक्षरं असणारे हे शब्द आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर मोजून पाहूया आपण किती शब्द आहेत ते. एक, दोन, तीन, चार, पाच. तर विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यामध्ये तीन अक्षरी असणारे पाच शब्द आलेले आहेत, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर पुढील जो प्रश्न क्रमांक आहे प्रश्न क्रमांक सात मुलांना या ठिकाणी आता आपण अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक सात यामध्ये जो प्रश्न दिलेला आहे त्या प्रश्नाचं वाचन मुलांना मी या ठिकाणी करत आहे. त, ड, दन, व या अक्षर समूहापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा, त्यातील शेवटून दुसरं अक्षर कोणतं येईल या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. म्हणजे या ठिकाणी जे अक्षरं दिलेले आहेत मुलांना आपल्याला या ठिकाणी त, ड, दन आणि व ही अक्षरं क्रमाने जुळून यापासून एक शब्द तयार करायचा आहे. तर यापासून ही अक्षरं जर आपण क्रमाने जुळवले तर या ठिकाणी एक शब्द तयार होतोय दंडवत. तर मुलांनो या ठिकाणी दं दंडवत हा शब्द तयार झालेला आहे. तर आता यावर प्रश्न आहे की त्यातील शेवटून दुसरं अक्षर कोणतं येईल. तर शेवटून दुसरं अक्षर पाहिलं, शेवटचं अक्षर त आहे आणि त्याच्या आधी आलेलं आहे व, म्हणून शेवटून दोन नंबरला व हे अक्षर येणार आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
यानंतर या आकलन या घटकातील जे सूचनापालन या ठिकाणी आपण पाहत आहोत यातील प्रश्न क्रमांक आठ मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी आता दिसणार आहे. प्रश्न क्रमांक आठचं या ठिकाणी मी विद्यार्थ्यांना वाचन करत आहे. तोरणजाई हा शब्द उलट क्रमाने लिहिला असता मध्यभागी कोणते अक्षर येईल? तर विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी जे शब्द दिलेला आहे हा शब्द आपण वाचायचा आहे आणि तो उलट क्रमाने लिहायचा आहे. म्हणजे हा जो प्रश्न प्रकार आहे सूचनापालन, यामध्ये जी सूचना दिलेली आहे त्या सूचनेच्या पद्धतीने आपल्याला योग्य उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे. तर तोरणजाई हा शब्द उलट क्रमाने लिहायचा आहे. मग उलट क्रमाने लिहित असताना शेव सगळ्यात शेवटी ई आलेला आहे, मग ई आधी येईल, नंतर जा येईल, नंतर न येईल, त्यानंतर र येईल आणि नंतर तो हे अक्षर येईल. पहा, उलट क्रमाने लिहिल्यावर अशा पद्धतीने हा शब्द लिहिला जाईल असता. त्यात मध्यभागी कोणतं अक्षर येईल? तर या ठिकाणी मध्यभागी जर पाहिलं मुलांनो, न हे अक्षर मध्यभागी येते, कारण इकडच्या बाजूला दोन अक्षर आहेत आणि उजव्या बाजूला देखील दोन अक्षर आहेत, म्हणून मध्यभागी येणारं अक्षर आहे न. हे न अक्षर पर्याय नंबर दोनमध्ये आपल्याला दिसत आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय नंबर दोन. चला तर मुलांनो यानंतर पुढचा जो नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे हा प्रश्न आपण मुलांनो या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर नववा प्रश्न या ठिकाणी पहा. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती या वाक्यात जोडाक्षरी शब्दांची संख्या किती? पहा मुलांनो या ठिकाणी जोडाक्षर ओळखायचे आहेत. तर आपण वरवर जर पाहिलं तर या ठिकाणी स आणि त हे जोडाक्षर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर मुलांनो या ठिकाणी हा जो क्ष आहे, क्ष हा देखील जोडाक्षर आहे मुलांनो. क्ष हे अक्षर दोन जी व्यंजन आहेत क आणि श यांच्या एकत्रित येण्याने क्ष हे अक्षर बनतं, म्हणून क्ष हे देखील जोडाक्षर आहे आणि वस्तीमधला स्ती हे देखील या ठिकाणी जोडाक्षर आलेलं आहे. म्हणून या ठिकाणी या वाक्यात जोडाक्षरांची संख्या दोन होत आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर चार हे असणार आहे, कारण या वाक्यामध्ये दोन जोडाक्षर येत आहे. तर या ठिकाणी वस्ती हा शब्द आपल्या लक्षात येतो मुलांनो, परंतु क्ष असल, त्यानंतर अजून काही अक्षरं सांगतोय की जे आपल्याला जोडाक्षर वाटत नाही पण जोडाक्षर असतात, तर त्यामध्ये क्ष झाला, नंतर ज्ञ, ज्ञ हे देखील जोडाक्षर आहे, त्र हे देखील जोडाक्षर आहे, त्यानंतर हा स्र हे देखील जोडाक्षर असतं. तर अशा पद्धतीने मुलांनो आपल्याला दिलेल्या वाक्यातील जोडाक्षर ओळखता आलं पाहिजे.
चला तर मुलांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न क्रमांक दहा आहे हा या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. तर दहाव्या क्रमांकाचा प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं मी वाचन करत आहे. आम्ही यंदा रामनवमी रामनवमी वेगळ्या पद्धतीने साजरी केली. या वाक्यातील दोन अक्षरी शब्दांची संख्या पहा. यात दोन अक्षरी शब्द किती आहेत? पाच अक्षरी शब्दांची संख्येपेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत हे आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. तर सुरुवातीला आपण या वाक्यात दोन अक्षरं असणारे शब्द किती आहेत हे आपण मोजूया. तर दोन अक्षरी शब्द पहा या ठिकाणी आम्ही यंदा केली. तर या ठिकाणी दोन अक्षर असणारे एक, दोन आणि तीन, दोन अक्षरी असणारे तीन शब्द या ठिकाणी आलेले आहेत. आणि पाच अक्षरी शब्द जर पाहिले आपण, पाच अक्षर असणारे शब्द तर या ठिकाणी किती आहेत पहा. आता रामनवमी हा एक शब्द आहे. हा रामनवमी हा एकच शब्द पाच अक्षर या ठिकाणी मुलांना आलेला आहे. मग प्रश्न पहा, दोन अक्षरी शब्दांची संख्या पाच अक्षरी शब्दांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त? तर पहा, दोन अक्षरी शब्दांची संख्या ही पाच अक्षरी शब्दांपेक्षा दोनने जास्त आहे. कितीने जास्त आहेत? दोनने जास्त आहेत. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर एक हे येणार आहे. चला तर मुलांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहे. भारत माता की जय या वाक्यातील मा या अक्षरापासून उजवीकडील चौथं अक्षर कोणतं? पहा या ठिकाणी हे जे वाक्य दिलेलं आहे भारत माता की जय, या वाक्यातील मा या अक्षरापासून, म्हणजे मा कोणता आहे तर मुलांना हे मा आहे आणि या अक्षरापासून म्हणलेले आहे, म्हणजे आपल्याला हे पण अक्षर या ठिकाणी धरावं लागणार. तर उजवीकडील चौथं अक्षर पाहायचं आहे. उजवी बाजू ह्या बाजूला आहे, मग उजवीकडील चौथं अक्षर पहा, हे ह्या अक्षरापासून मोजायचं म्हणून मा देखील आपल्याला धरायचं आहे. एक, दोन, तीन, चार. तर मा अक्षरापासून ज हे शेव चौथं अक्षर आहे म्हणून पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं मुलांनो योग्य उत्तर असणार आहे. चला तर मुलांनो, यानंतर प्रश्न क्रमांक बारा या ठिकाणी आपण अभ्यासणार आहोत. तर पहा, बाराव्या प्रश्नाचं मुलांनो या ठिकाणी मी वाचन करत आहे. काकूने काकांचे कागद कात्रीने करा करा कापले. या वाक्यात का हे अक्षर किती वेळा आले आहे? पहा या मुलांनो, या ठिकाणी हे जे वाक्य दिलेलं आहे या वाक्यात का हे अक्षर किती वेळा आलेलं आहे हे आपल्याला मोजायचं आहे. तर या ठिकाणी पहा, आपल्याला का हेच अक्षर घ्यायचं आहे बरं का मुलांनो. तर का अक्षर कुठं आलं आहे पहा, या ठिकाणी एकदा आलेलं आहे, या ठिकाणी दुसऱ्या वेळेस आलेलं आहे. मुलांनो या ठिकाणी कावर अनुस्वार आहे म्हणून हे अक्षर आपण या ठिकाणी घेऊ शकत नाही. त्यानंतर का अक्षर या ठिकाणी आलेलं आहे, या ठिकाणी देखील का आलेलं आहे आणि या ठिकाणी का हे अक्षर आलेलं आहे. तर पहा मुलांनो, का हे अक्षर एक, दोन, तीन, चार, पाच वेळा या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांनो या प्रश्नाचं आपण या ठिकाणी उत्तर समजून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण जो आकलन हा बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील घटक पाहत आहे, तर या घटकातील सूचनापालन या घटकाचे अशा पद्धतीने आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. चला तर मुलांनो, आजची तासिका आता आपण या ठिकाणी थांबवत आहोत.